खातं कुठलंही मिळू दे, जनतेची कामं महत्त्वाची आहेत, किरण पावसकर यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदेंनी कॉमन मॅन सारखं काम केलंय. मंत्रिपदापेक्षा जनतेची कामं महत्त्वाची. भाजपच्या गटनेता निवडीनंतर खातेवाटप होईल. कोणीही कोणत्या गोष्टीसाठी अडून बसलं नाही. खातं कुठलंही मिळू दे, जनतेची कामं महत्त्वाची. कुठेही घोडं अडलेलं नाही. राज्याला चांगले मंत्री देणं गरजेचं आहे. प्रगती पुस्तकामध्ये आमदारांनी केलेल्या चांगल्या कामाचं मोजमाप होणार आहे. महायुतीचं एकच ताट आहे. किरण पावसकर, शिवसेना प्रवक्ता यांची भूमिका.
प्रत्येक पक्षाच्या, तीनही पक्षाच्या नेत्यांना असं वाटतं की आपले सगळे मंत्री एक्सपिरियन्स किंवा चांगले काम केलेले आहेत, त्यांना पुन्हा त्याच्यामध्ये चान्स मिळावा. पण याचं जे मोजमाप लावायचं आहे, हे मोजमाप दिल्लीवरनं पक्षश्रेष्ठी जे आहेत ते त्याचं मोजमाप लावणार आहेत. म्हणून त्यांनी आपल्याकडनं त्यांची कार्ड्स मागवली आहेत, जे आपण त्याला रिपोर्ट कार्ड मागवली, प्रगती पुस्तक मागवले. ते प्रगती पुस्तक म्हणजे काय आहे, तर त्या प्रगती पुस्तकामध्ये त्यांनी केलेलं काम, ज्या जिल्ह्याला पालकमंत्री असतील तिकडे केलेलं काम, तर ह्या सगळ्या गोष्टीचं मोजमाप होणार आहे.
बरं, निकष
ज्याचे एक आहे, राजकारणामध्ये नंबर चालतात आणि ह्या नंबरवर ज्यांचा नंबर जास्त असतो त्यांचे जास्त प्रतिनिधी येतात का त्यांचा मुख्यमंत्री होतो, त्यांचा महापौर होतो. तर हे नॅचरल आहे. आणि नैसर्गिकरित्या जर आजही विचारलं तर त्यांच्याही आमदारांना, त्यांच्याही पदाधिकाऱ्यांना हे वाटतच असेल ना, भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनाही पण एक वाटत असेल की आमच्याकडे एवढे एकशे बत्तीस आल्यानंतर आमचा का असू नये. एक लक्षात घेण्यासारखं आहे, शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक चित्र दाखवून दिलंय.
देण्यासाठी
खातं कुठचंही द्या, काम मला कुठचंही द्या, मुख्यमंत्री जरी मला केलं तरी मी कॉमन मॅन म्हणून लोकांमध्ये जाईन, लोकांमध्ये फिरेन, लोकांसाठी भेटेन. ज्या गेटवर आता आपण उभं आहात, हा गेट अगोदर कोणासाठी उघडा नव्हता, हा पहिल्यांदा इतिहासामध्ये सगळ्यांसाठी ओपन आहे. तेव्हा त्यांनी एक नवीन प्रथा परंपरा मुख्यमंत्र्यांची म्हणून चालू केलेली आहे, येणाऱ्यांना पण ती फॉलो करावी लागणार आहे. कारण त्यांनी लोकप्रियता अशा शिखरावरती गेलेत की हे सगळं केल्यानंतर आजही सगळे वाट बघत असतात. आज किती जरी त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना हे कोणी विसरणार नाही, आपलंच राज्य नाही, इतरही राज्य विसरणार नाहीत. त्यांनी जो कामाचा आपला एक ठसा उमटवलाय, हा ठसा उमटवलेला महाराष्ट्राच्या जनता कधी विसरणार नाही. त्यांनी जे काम केलेलं आहे, हा आता राजकारणातल्या फिगर जे आपण म्हणालात तसं नंबर ज्यांचे जास्त आहेत म्हणून त्या पद्धतीने चालत असेल, पण याचा अर्थ हा काही परमनंट सोल्युशन नाही. राजकारणामध्ये कधी वर जाणं, कधी खाली येणं, काम केलं, पण शेवटी जनतेला आपण काय देतोय. मुख्यमंत्र्यांची दोन वाक्य लक्षात ठेवण्यासारखी आहेत. शिंदे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री झाले त्या दिवशीच त्यांनी सांगितलं, समोरच्यांनी किती माझ्यावर आरोप केले तरी मी कामातनं उत्तर देईन. आणि आजही ते सांगतायत, पद कुठचंही जरी असेल, माझ्या पक्षाला काय मिळतं, माझ्या मंत्र्यांना काय मिळतं, कुठचं खातं मिळतं हे महत्त्वाचं नाही, मी महाराष्ट्राच्या जनतेला काय देऊ शकतो याच्यावर माझा लक्ष आहे.
महायुतीचा
याच्या बाबतची चर्चा याच्याबाबतची चर्चा भाजपाच्या गटनेत्याची निवड झाल्यानंतर पुढची कारवाई होईल.
रुक ना, तू आगे मत ढकेल होते, इधर कैमरा है सब.
मला वाटतं आपण हे सगळे पत्रकारितेमध्ये आहात. नियमानुसार भाजपाच्या गटनेता निवडला जाईल आणि गटनेता निवडल्या झाल्यानंतर किती ब- कोणाला आपण मंत्रिपद देणार आहोत, त्यांना कुठची दिली जाणार आहे, खाती कुठची दिली जाणार आहे, याचा विचार त्याच्यानंतर केला जाईल.
पावसकरजी, पावसकरजी,
गृहमंत्रीपद सोडायला तुम्ही तयार झालाय का?
की ज्या वेळेला भाजपचा उपमुख्यमंत्री होता त्यावेळेला सर्वात महत्वाची खाती ही भाजपकडे होती.
पावसकरजी, तुम्ही उत्तर देत नाहीये.
अर्थ रेव्हेन्यू खातं होतं, त्याच्यानंतर पीडब्ल्यू डी होतं, त्याच्यानंतर ऊर्जा विभाग होतं. ही महत्वाची खात खात्यांवर आता शिवसेना क्लेम करते, तर ही खाती तुम्हाला पाहिजेत की अजून तुम्ही अडून बसणार आहात काय?
एक लक्षात घ्या, कोणी अडून कुठच्या गोष्टीवर बसलेलं नाही आहे. ज्यांना पुऱ्या विश्वाने, म्हणजे फक्त देशानेच नाही, पुऱ्या विश्वाने त्यांचे लीडरशिप मानली आहे, असे देशाचे पंतप्रधान आमचे मोदी साहेब आहेत, त्याच्यानंतर शहाजी शहासाहेब आहेत आणि हे सगळे जेव्हा निर्णय घेत असतील त्याच्यावर कशाला अडून बसायचं आहे? त्यांना पण शेवटी जनतेला काहीतरी द्यायचंच आहे, नाही तर सेंट्रलने एवढे आम्हाला फंड दिले नसते. ज्या तुम्ही आता इन्फ्रास्ट्रक्चर सगळे जे बघताय, कोस्टल रोडवरनं येता जाताना जे काम बघताय, हे आपल्याला केंद्राने केलेली मदत आहे आणि त्याच केंद्राकडे आपण काय अडून बसायचं आहे? तेव्हा केंद्र सरकार हे राज्य सरकारला मदत करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी वाटेल ते महाराष्ट्रासाठी करायला ते तयार आहेत. अशा नेतृत्वाकडे अडून आणि नडून कशासाठी बसणार?